Audio Jungle. Audio Jungle.
पत्रकार बंधूंनो, अ, मी अ, तुम्हाला माझा परिचय करून देतो. मी स्वतः अ, श्रीराम जाधव, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष जय सेवालाल बहुजन विकास पार्टी. आमचा आज अ, इथे अ, सकल गोर बंजारा समाज हां व जय सेवालाल बहुजन विकास पार्टीच्या वतीने वतीने विचार मंथन बैठक आयोजित करण्यात आली होती. वेगवेगळ्या विषयावर ते विषयवार अ, मुद्दे मा मांडण्यात आले होते. सामाजिक आहे, आर्थिक आहे, राजकीय आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही कवर झाल्यात त्याच्यामध्ये. आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या वक्त्याची अ, इथं भाषणे झालीत आणि त्याबाबत सगळ्यांनीच विचार मांडलेत. तर पहिला मुद्दा जो होता आमचा, अ, बंजारा समाजाला एस टी या प्रवर्गात अ, समावेश करण्यात यावे केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून. तर यामध्ये अ, बाकीचे जे काही स्टेट्स आहेत आमच्या याच्यामध्ये, तेलंगणा आहे, आंध्रा आहे, कर्नाटक आहे, या वेगवेगळ्या राज्यामध्ये, बऱ्याचशा राज्यामध्ये, मॅक्झिमम भारताच्या भारतामध्ये जे काही राज्य आहेत स्टेट लेवल ते मध्ये बंजारा समाज हा अ, या काही स्टेटमध्ये एस टीमध्ये आहे. जसं की आंध्रा आणि तेलंगणामध्ये एस टीमध्ये आहे, कर्नाटकमध्ये एस सीमध्ये आहे. अशा बऱ्याचशा स्टेटमध्ये एस सी आणि एस टीमध्ये हा प्रवर्ग मोडतो, एस टीमध्ये, अनुसूचित जमातीमध्ये. तर आमची मागणी ही आहे की अ, महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला, सर्व जो काही सकल बंजारा समाज आहे महाराष्ट्रामध्ये, या समाजास एस टी या प्रवर्गात अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात यावं असं आम्ही केंद्र सरकार व राज्य सरकारना मागणी केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आमचे निवेदनं वगैरे राष्ट्रपती, प्राईम मिनिस्टर आणि अ, बाकी सर्व अ, खासदार, आमदार यांना आम्ही निवेदनं देत आहोत अ, पार्टीच्या वतीनं. पार्टीच्या वतीनं ते आम्ही सगळे निवेदन वगैरे केलेली आहेत आमची आणि त्या अनुषंगाने आमचे प्रयत्न चालू आहेत. तर अ, पुन्हा याच्यामध्ये एक अ, दुसरा मुद्दा असा आम- आमचा होता की ओबीसी जो समाज आहे, सर्व ओबीसी समाज जे की आपण सत्तर टक्के म्हणतो, मॅक्झिमम समाज आहे, पण अ, ज्यावेळेस निवडणुका वगैरे होतात त्या लोकसभाच्या किंवा विधानसभेच्या, हा समाज सगळा विखुरला जातो. त्याच्यामध्ये हा बंजारा समाज पण येतो.
पण विखुरल्या गेल्यामुळे सत्तर पंच्याहत्तर टक्के समाज असूनही ओबीसी यांच्या जागा काहीच येत नाही. दुसरा समाज कुठला तरी निवडून येतो आणि त्याच्यावर ते मजा मारता येतं सध्या. हां, तसं एकजूट करण्यासाठी ओबीसीला एकजूट करण्यासाठी याची जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे आणि याचं प्रबोधन व्हायला पाहिजे ओबीसी सर्व ओबीसींचं, जे काही ओबीसी आहेत समाजामध्ये आपल्या प्रवर्ग, तो ओबीसी समाजाचं प्रबोधन व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने सगळे एकत्र यायला पाहिजे हे लोक, आणि एकत्र आले तरच आपण सत्तर टक्के ओबीसी जे म्हणतो ते काहीतरी या निवडणुकामध्ये हे करतील, काहीतरी वेगळा क्रांती घडवून आणतील. ही क्रांती घडवून आणण्याकरता आम्ही आता स्टेट लेवलला किंवा मोठमोठे मोर्चे काढून याचं आम्ही प्रबोधन करणार आहोत आणि ओबीसीचं आणि बाकी सर्व समाजाचं याच्यामध्ये ओबीसी मध्ये. हा ते आहे. हां, विशेषतः याच्यामध्ये आज विषय होता आमचा जे काही राजपूत भामटा आहे, जो बोगस राजपूत भामटा आहे, मूळचा राजपूत भामटा खूप कमी लोक आहेत, पण हे पण काय झालं आहे, राजपूत भामटा म्हणून सरकारी दरबारी आपल्या इथे महाराष्ट्र शासनाकडून त्या महाराष्ट्रात जे काही शिक्ष समाज कल्याण विभाग आहे त्या सर्रास त्यांना रेव्हेन्यू डिपार्टमेंट आहे, हा सर्टिफिकेट देतं, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळतात त्यांना, लाखोंनी सर्टिफिकेट काढलेले आहे. जसं आपल्या मराठा समाजामध्ये आता ओबीसी काहीतरी टाकलं आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी, हां काही ई डब्ल्यू, हां ऐका ना, मराठा समाजामध्ये हां तर ओबीसीचे काही छप्पन का सत्तावन्न अठ्ठावन्न लाख हे इश्यू झालेत ओबीसी सर्टिफिकेट काही न करता, आणि तिथं सुप्रीम कोर्टामध्ये ते बरखास्त झालेलं सगळं ओबीसीमध्ये घेऊ नका म्हणून. तर यांच्या लेवलचं जे राजकारण आहे हे राजकारण हे चालवत आहेत, हे सरकारी अधिकाऱ्यांना सांगतायत की इतके सर्टिफिकेट गेले आमचे, असं झालं तसं झालं, आणि अजूनही जरांगे पाटलाचं चालूच आहे की आम्हाला ओबीसी प्रवर्गातून घ्या. तर आमची मागणी राहणार आहे आजच्या याच्यामध्ये व्यास आमच्या याचा पार्टीचा पण आहे, या सकल गोरबंजारा समाजाच्या वतीने आणि आमच्या जय सेवालाल बहुजन पार्टीच्या वतीने मागणी होती की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेऊ नका, आणि ते जरांगे पाटलाची मागणी आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांना दहा पंधरा टक्के काय जे द्यायचे तुम्हाला वेगळा प्रवर्ग करून वेगळा ताट करून त्यांना त्यांचं रिझर्वेशन द्या. सेंट्रल गव्हर्नमेंटने आणि राज्य सरकारने याच्यामध्ये त्वरित हालचाली करून कारवाई करून यांना मराठ्यांना रिझर्वेशन मिळवून द्यायला पाहिजे. याच्यामध्ये आमचं कुठलंही दुमत राहणार नाही. हो, या पार्टीकडून आम्ही सत्तर ते ऐंशी उमेदवार विधानसभेचे आम्ही मी स्वतः तिकीट देऊन त्यांना सत्तर ते ऐंशी कॅन्डिडेट आम्ही उभे करणार आहोत विधानसभेला. जर युती झालीच उद्धव बाळासाहेब ठाकरे या याचे महाविकास आघाडीशी तर चांगलंच आहे.
चालू आहे, चालू आहे, चर्चा चालू आहे. अजून ते आमचं फायनल झालेलं नाही आहे. हां, जसं प्रकाश आंबेडकरची चर्चा होते, नंतर सगळं फिसकटून जातं काम, तसं <laughs> अजून आमचं काही झालेलं नाही आहे. आणि झाले तर आम्ही सांगोपांग चर्चा करून आम्ही आम्हाला किती ते विधानसभेच्या जागा देतात हां त्याच्यावर ते डि डिपेंड राहणार आहे. तरी पण त्यांनी समजा आम्हाला नाही, आमच्या आम्ही जे सांगू समजा पाच पंचवीस लोकांचे आम्हाला द्या तिकीटं तुमच्या ह्याच्यावर वेगळ्या वेगळ्या राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि दुसरं कोणता आहे त्यामध्ये काँग्रेस, यांनी जर आम्हाला आमच्या मनासारख्या तिकीट वगैरे दिलं नाही, हां हा मित्रपक्ष म्हणून आम्ही राहू त्यांच्यासोबत, पण आमच्या मनासारखं ते काम व्हायला पाहिजे, आम्हाला त्यांनी समावेश करून घ्यायला पाहिजे तरच ठीक आहे, नाहीतर आम्ही सत्तर ते ऐंशी जागा या महाराष्ट्रात लढवणार आहोत आमच्या पक्षाकडून.